जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील आताच्या महत्त्वाच्या बातम्या आणि शेतीविषयक बातम्या आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात सुरू असलेलं शीतयुद्ध तसेच उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यावर केलेले वार याविषयी सविस्तर बातमीपत्रात आपण बघूया. पहिली बातमी आहे, बेदाणा निर्मितीसाठी द्राक्षे मिळेनात, उत्पादनात 40% घट शक्य. राज्यातील द्राक्ष उत्पादनात सध्या द्राक्ष उत्पादनात सरासरी 35 ते 40% वाढ झालेली दिसत आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी आहे, गोड आंबा सर्वसामान्यांसाठी आंबटच. रत्नागिरी देवगड हापूस बाजारात दाखल झालेला आहे. डझनसाठी मोजावे लागत आहेत 2000 रुपये. लांबलेला परतीचा पाऊस आणि अपेक्षित थंडी नसणे यामुळे आणि वाढलेले तापमान यामुळे त्यावर फरक पडलेला आहे. त्यानंतर बातमी आहे, भारताचा GDP वेगाने वाढत आहे, IMFचा अहवाल. जपानला सुद्धा याच वर्षी भारत मागे टाकणार. चीन, अमेरिका यांच्या तुलनेत भारत देशावर कमी कर्ज असल्याचं दिसून येत आहे. आता शरद पवार हेच अजित पवारांसोबत जातील, प्रहारचे नेते माजी आमदार बच्चू कडू यांनी केला दावा. काही दिवसातच शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र येतील आणि अजित पवार हे भाजपासोबत सत्तेतच राहतील असा दावा बच्चू कडू यांनी केलेला आहे. महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्येची विदारक स्थिती, 24 वर्षात हजारो कुटुंबांनी गमावला आधार, शासनाने दिलेली मदतसुद्धा अपुरी पडत आहे. म्हणजेच खासदार, आमदार आणि लोकप्रतिनिधी मंत्री हे काय करत आहेत असा शेतकऱ्यांचा सवाल. अकोला जिल्ह्यासाठी 2024-25च्या खरीप हंगामात ऑगस्टमध्ये आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीने झालेल्या नुकसानापोटी मदतीसाठी 80 कोटीचा मदत निधी मंजूर झालेला आहे. या कोट्यवधी निधीमध्ये 57,000 शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. देशात कापूस उत्पादनात 60 लाख गाठींची तूट, डॉक्टर YC प्रसाद यांचं प्रतिपादन. तसेच सुधारित बियाणांसह व्यापक उपायांची गरज सुद्धा आहे असं प्रतिपादन डॉक्टर YG प्रसाद यांनी या व्याख्यानमालेत सांगितलं. पीक विम्यासाठी नवी योजना आणणार, महाराष्ट्राचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची विधानसभेत मोठी घोषणा. पीक विम्यासाठी अगोदर ज्या योजना होत्या त्या सर्व बंद करून आता नवीन योजना आणणार की ज्या शेतकऱ्यांना पीक विमा पाहिजे त्याच शेतकऱ्यांना, गरजू शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल अशी व्यवस्था करणार. खरीप नियोजनात क्षेत्रीय कर्मचारी त्यांना प्रथमच संधी, कृषी सहाय्यक पर्यवेक्षकांची होणार राज्यव्यापी कार्यशाळा. राज्यव्यापी कार्यशाळेत 2000 कर्मचाऱ्यांसोबत ही बैठक आयोजित केली होती.
नाफेडच्या तूर नोंदणीस 15 दिवसांची मुदतवाढ दिलेली आहे. शासकीय खरेदीला तुलनेने प्रतिसाद कमीच आहे. भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघाच्या वतीने खरेदीसाठी 15 दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली दिसत आहे. 2 वर्षाच्या लढ्यानंतर बीजोत्पादकांना अनुदान मिळणार. बियाणे उत्पादक संघाकडून शासनाकडे पाठपुरावा केला होता, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना यामध्ये न्याय आणि दिलासा मिळालेला दिसत आहे. त्यानंतर पुढील बातमी आहे. दुग्ध उत्पादनात भारत जगात अव्वल. दुग्ध उत्पादनात भारत केवळ आत्मनिर्भरच नाही तर जगात अव्वल क्रमांकावर आल्याचं दिसून येत आहे. गेल्या 2014 पासून 10 वर्षामध्ये दुग्ध उत्पादनात 63.5% वाढ झाली आहे. मोसंबीची आवक जेमतेमच, दर राहिले आहेत दबावात. छत्रपती संभाजीनगर आणि जालना बाजारातील स्थिती. 280 क्विंटल आवक. जालन्यातून अनेक राज्यात निर्यात होत आहे मोसंबी. आंध्रच्या केळीस उष्णतेचा फटका, महाराष्ट्राला निर्यातीसाठी संधी. दररोज 40 कंटेनरची निर्यात सुरू. राज्यातून केळीची निर्यात सध्या वाढलेली दिसत आहे. त्यामध्येच रोज 40 कंटेनरसुद्धा निर्यात सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या राजकीय आणि शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.